विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलाय. बांगलादेशनं पुन्हा आयात शुल्कात भरमसाठ वाढ केली आहे, त्यामुळे संत्रा निर्यातदार देखील संकटात सापडलेत. बांगलादेशला संत्री निर्यात करणं निर्यातदारांना आता जवळजवळ अशक्यप्राय गोष्ट झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मालाचे चांगले भाव मिळणं आणि मालाचा उठाव होणं आता कठीण झालंय. संत्रा निर्यातदार आणि शेतकऱ्यांशी या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलेला आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. बांगलादेश जिथे विदर्भातल्या संत्र्याची सर्वात जास्त निर्यात व्हायची, आता तिथे त्यांनी आयात शुल्क पुन्हा एकदा भरमसाठ वाढवलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या समोर प्रचंड असा प्रश्न उभा झालेला आहे की आपला संत्रा आता कुठे पाठवायचा, कुठे विकायचा. आपल्यासोबत एक संत्रा उत्पादक शेतकरी आहेत. आपलं नाव काय?
संतोष धुर्वे.
संतोषजी, मला सांगा, बांगलादेशमध्ये आयात शुल्काची वाढ झालेली आहे पुन्हा एकदा, तर काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं हे आहे की आता शेतकरी आम्ही संकटात आहे आणि यामुळे आता बांगलादेशला आम्ही माल पाठवू तर आता
तुम्ही आधी जे माल पाठवायचा कशी स्थिती होती?
मग पाठवा तेव्हा भरपूर भाव मिळत होतं. आता ते ड्युटी वाढवल्यामुळे आम्ही पाठवू शकत नाही.
शेतकरी सांगतायत की आम्ही संकटात आहोत. आपण निर्यातदारांशी बोलूयात. आपल्यासोबत राकेश मानकर आहेत, नव अनंत फार्मर प्रोड्युसर कंपनीचे आहेत. आपण निर्यात पूर्वी करायचा, किती करायचा बांगलादेशला, आता काय स्थिती आहे, भाव किती वाढलाय?
हे संकट फार जुनंच आहे. म्हणजे जुनं आहे म्हणजे हा त्रास आम्हाला जवळपास 7-8 वर्षापासून होत आहे. आधी जवळपास 62 रुपये ड्युटी जेव्हा होती, त्याच्या आधी प्रति किलो होती, तेव्हा खूप सुरळीत काम चालू होतं, छान.
प्रति किलो.
तेव्हा 30-35 रुपये, 40 रुपयाची लेवल चालत होती इथून 7-8 वर्षाआधी. पर
गेल्या आठवड्यात 101 रुपया भाव होता प्रति किलो, त्यांनी त्याच्यामध्ये ड्युटी लावली होती, आता ती 116 रुपये केली आहे. आताची काय स्थिती आहे? आता किती गाड्या जातील असं तुम्हाला वाटतंय?
27-28 टनाच्या जवळपास 20 ते 25 गाड्या राहायच्या, म्हणजे 300, 350, 400 टन डेली माल जायचा. आणि आजची स्थिती अशी आहे की 4 ते 5 गाड्या राहतात.
होऊ शकतो. मागे फार्मर प्रोड्युसर कंपनीचं युनिट आहे आणि ते युनिट अगदी रिकामं आहे. तिथे एकही संत्र नाही आहे, एकही शेतकऱ्याची गाडी नाही आहे. आंबिया बहार संपला आहे, मृग सुरू होणार आहे, पण अशा वेळेस शेतकऱ्यांच्या समोर हे जे संकट निर्माण झालेलं आहे, विदर्भातील संत्रा जो सर्वात जास्त बांगलादेशला जायचा, आता तो जाण्याचे मार्ग संपुष्टात आलेले आहे. त्यामुळे संत्रा उत्पादक अत्यंत अडचणीत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, नागपूर जिल्ह्यातील मोहपा येथून NDTV मराठीसाठी.